गुन्हेगारांचा कर्दनकाळ, CRIME PETROL NEWS.
अनैतिक संबंधात अडथळा ठरणाऱ्या पतीचा प्रियकराच्या मदतीने पत्नीनेच काटा काढला असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पतीचा गळा दाबून खून केल्यानंतर मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात घालून नीरा नदी पात्रात फेकून देण्यात आला. सिद्धेश्वर भिसे असे खून झालेल्या पतीचे नाव आहे. या प्रकरणी योगिता भिसे आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. प्रियकराच्या मदतीने आपण पतीचा काटा काढल्याची कबुली पत्नीने दिली आहे. विशेष म्हणजे सिद्धेश्वर याच्या पत्नीनेच आपला पती बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली होती. दरम्यान पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी याबाबत माहिती दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार योगिता भिसे आणि शिवाजी सुतार यांचे काही दिवसांपासून अनैतिक संबंध होते. मात्र पती या दोघांच्या प्रेमात अडथळा ठरत होता. त्यामुळे पत्नी आणि तिच्या प्रियकराने पतीचा काटा काढण्याचे ठरवले. त्यानुसार 3 मार्च 2025 रोजी हडपसर येथील घरी पत्नीने प्रियकराच्या मदतीने पतीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर साड्यांच्या कापडांनी हातपाय बांधून त्याचा मृतदेह प्लास्टिकच्या गोणीत भरला. पतीचा मृतदेह दुचाकीवरून भोरजवळ असणाऱ्या सारोळा परिसरातील नीरा नदी पात्रात फेकून दिला. या प्रकरणी राजगड पोलिसांनी योगिता भिसे आणि तिचा प्रियकर शिवाजी सुतार या आरोपींना अटक केली आहे. राजगड पोलिसांनी मृताच्या अंगावर असणाऱ्या शर्टच्या टॅगवरून मृताची ओळख पटवली. तसेच त्याच्या हातावरील गोंदवलेल्या खुणेवरून ओमच्या टॅटू ओळख पटवली. अनैतिक प्रेमसंबंधामध्ये अडथळा ठरत असल्यानेच हा खून केल्याचे पोलीस तपासात उघडकीस आले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.